ताट, ओके. तर आपण मुलांना बाहेर चिप्स, वडापाव, अजून मंचुरियन काय काय देण्यापेक्षा ब्रेड आपण जर गरम करून त्याचं काहीतरी वेगळं बनवलं घरामध्येच मुलांना सेफ चांगलं, तर आपण चांगल्या प्रकारे बनवू शकतो. त्यासाठी आम्ही ब्रेड आणले आहेत, प्लस चॉकलेट पीनट बटर कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता आणि प्लस केळी. हा सकाळचा आहार सगळ्यात बेस्ट, ते मुलांनाही आवडेल. त्यासाठी नॉर्मल आपल्याला काय, फक्त पहिला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू कशा जमणार नाही. त्यात आपल्याला ब्रेड गरम करायला ठेवायचं आहे. तो दोन्ही साईडनी गरम करून घ्यायचा आहे. प्लस एक ताट आपल्याला लागेल अजून. आपण ब्रेड पहिले गरम करून घेऊ.
नाही यार. पप्पा, आता पूर्ण संपलेलं आहे.
क्रिश, थांब साईडला हो.
हा दोन्ही साईडनी गरम करून घ्यायचा आहे. तर हा ब्रेड असा ब्राऊन कलर थोडासा झाला पाहिजे गरम करून. तर हे बघा, आम्ही अशा प्रकारे ब्रेड गरम करून ठेवलेले आहेत. थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे, एकदम ब्राऊन पण नाही. आणि चुकून काळे झाले असतील तर त्या ब्रेडला साईडलाच करून टाका, खाऊच नका. मी ब्रेड गरम करून घेतलेले आहेत आणि दोन केळी साईडला केलेली आहेत. तर आपण पीनट बटर जो आहे चॉकलेट फ्लेवरचा, चॉकलेट फ्लेवर तो आपण चमच्यात घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि ह्या ब्रेडला लावायचा आहे. असंच आपण दुसऱ्या ब्रेडला पण लावायचं आहे. चॉकलेट फ्लेवर मी का आणलं आहे, कारण ते मुलांना चॉकलेट चव आवडते म्हणून मी ते आणले. त्यात पीनट बटर तर आहेच, प्लस चॉकलेटसुद्धा ॲड आहे, तर ते खायला सुद्धा मुलांना आवडेल. तरी आपल्या एकावर ठेवायचे, पण त्याच्या आधी आपल्याला ही जी केळी आहे ती गोल गोल कापून, तर आपण जी केळी कापली ती आपण ह्या एक एक पीस सगळं ठेवायचं. तर मुलांना ही केळीसुद्धा खायला आवडणार आणि यात तुम्हाला माहिती आहे चांगले विटॅमिन असतातच. तर आपण हे चांगल्यापैकी लावून घ्यायचे. हे आपण प्रेशर लावलेलं आहे आणि जे आपण लावलं होतं आधी पीनट बटर खालच्याला वरच्या दोन्ही ब्रेडला, ते एकावर एक ठेवायचं. तर हा आपला झालेला आहे सकाळीचा नाश्ता. मुलांसाठी पण देऊ शकता, मोठेही खाऊ शकता. चविष्ट असा आणि सगळ्यात भारी. याच्याने सेहत आपली बॉडी चांगली राहते. तुम्ही एकदा ट्राय करा, मुलांना पण द्या, तुम्हीही खा. बेस्ट. सुपर.
छान लागतं.